नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त वाशिम येथे नारी सन्मान सोहळा उत्साहात संपन्न. लोककलावंत सांस्कृतिक मंच मुंबई शाखा वाशिम तथा लोककलावंत प्रबोधन परिषद महाराष्ट्र राज्य व रामचंद्र बहुउद्देशीय जनजागृती कला व सांस्कृतिक संस्था सावंगा जहागीर यांच्या संयुक्त विद्यमाने अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वाशिम येथील पंचशील नगर येथे त्यागमूर्ती माता रमाई जयंतीनिमित्त नारी सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटक दौलतराव हिवराडे यांच्या हस्ते झाले. तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संजीवनीताई भालेराव यांची उपस्थिती होती. यावेळी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त नारी सन्मान दोन हजार पंचवीसने सौ अंजना रामकृष्ण डोंगरे, देवकाबाई खडसे, विमलबाई मोहन भगत, वनमालाबाई दिगंबर भालेराव, राधाबाई धबाले, मनोरमा माधव गायकवाड, रंजिता गणेश जंजाळ, सुनीता खरात, रेखा जाधव यांचा doctor Siddharth Devde M B B S M D medicine हस्ते सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन गुणगौरव करण्यात आला. हा कार्यक्रम सुप्रसिद्ध गायक विष्णूजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक गजेंद्र गवई, पी एस खंदारे, राहुल बलखंडे यांचे या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी समाजभूषण प्रतिभाताई सोनोने, रेखाताई खडसे, धम्मभूषण अरुणाताई ताजने, कवयित्री मधुराणी बनसोड, रेश्मा गायकवाड माजी सभापती, वैजयंतीमाला सरकटे, डॉक्टर सिद्धार्थ देवडे साहेब हृदयरोग तज्ज्ञ वाशिम, डॉक्टर तुषार गायकवाड स्त्रीरोग वाशिम, दिवसट निर्माता ज्येष्ठ कवी प्राध्यापक जनार्दन कांबळे, लोकशाहीर हरिश्चंद्र पोफळे साहेबसह आदींची उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाचे आयोजन लोकशाहीर मधुकर गायकवाड यांनी केले होते. यावेळी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त गायनाचा कार्यक्रम सुद्धा पार पडला. या प्रसंगी महाराष्ट्रातील कलावंतांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला होता. हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता समता सैनिक दल जिल्हा वाशिम आणि संविधान मित्रमंडळांनी मोलाचे सहकार्य केले.
आहेत, मोठे मोठे माणसं आहेत, ठेकेदार आहेत, श्रीमंत माणसं आहेत, काय कमी आहे? आणि म्हणून कुणापुढे भीक पसरायची नाही, आपल्या समाजासमोर भीक पस-, पसरायची. मग तो उद्देश मी सगळ्यांसमोर ठेवला. आणि या ठिकाणी आदरणीय आमचे समाजभूषण सोनवणे साहेब, रामप्रभूजी सोनवणे साहेब, त्यांना वयाचे पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होतात आणि म्हणून वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी त्यांनी या भिक्खू संघाला पंच्याहत्तर हजाराची देणगी या ठिकाणी जाहीर केलेली आहे आणि त्याच्या सर्वांनी देणगी जाहीर केलेली आहे.
लवकरच या ठिकाणी त्या भिक्खुनिवास होणार आहे, शंका नाही. तर या ठिकाणी मी आता जास्त वेळ न घेता या कार्यक्रमासाठी आवर्जून संघर्ष सर रामकृष्ण डोंगरेंचा महाराष्ट्रामधला पहिला माणूस आहे, पहिली व्यक्ती आहे की ज्यांनी पुऱ्या महाराष्ट्रभर अण्णाभाऊ साठेला भारतरत्न पुरस्कार भेटला पाहिजे असा त्यांचा मोठा फार संघर्ष आहे. ते संघर्ष करतात म्हणून त्यांच्या मिसेस सोबत त्यांचा देखील आम्ही शाल आणि सन्मानपत्र देऊन प्रमुख पाहुण्याच्या हस्ते सत्कार करतो आणि बाईला रमाबाई पुरस्कार जाहीर करतो. तेव्हा मी डॉक्टर सिद्धार्थ देवळे साहेब आणि प्राध्यापक गजेंद्र गवई साहेब, अरुणाबाई ताजने, मधुराणी बनसोड, भालेराव ताई यांना विनंती करतो की त्यांनी समोर यायचा आणि यांना पुरस्कार द्यायचा. रमाबाई पुरस्कारासाठी दोघाही पती पत्नीचा या ठिकाणी सन्मान करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.